Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते आज पालघरमधील वाढवण बंदराचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. यासाठी तब्बल पाच हजार पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या प्रकल्पाचा एकूण खर्च शहात्तर कोटी रुपये आहे. जागतिक दर्जाचे सागरी प्रवेशद्वार स्थापन करणे हे यामागचे प्रमुख उद्दिष्ट. यामुळे देशाचा व्यापार आणि आर्थिक विकासाला चालना मिळणार आहे. पंतप्रधान मोदी यांच्या या दौऱ्यानिमित्त सर्वत्र पोलीस बंदोबस्त पाहायला मिळत आहे. त्याचसोबत या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यासह राज्यातील अनेक दिग्गज नेते यावेळी उपस्थित राहणार आहे. सिंधुदुर्गातील मालवण परिसरात राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला. या घटनेनंतर शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तसेच या दुर्घटनेनंतर विरोधकांनीही आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यातच आता या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी स्ट्रक्चरल कन्सल्टंट असलेल्या आरोपी चेतन पाटील याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून ही कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्र हे मजबूत औद्योगिक आणि कृषी क्षेत्रासाठी ओळखले जाते. राज्यात ऊस, कापूस, केळी, ज्वारी, बाजरी, डाळिंब, संत्रा, सोयाबीन, तांदूळ, वाटाणा, कांदा, फळे आणि भाजीपाला यासह विविध प्रकारच्या पिकांची लागवड केली जाते. मात्र महाराष्ट्रातील विविध भागात सिंचनाच्या अपुऱ्या सुविधांचा सामना करावा लागतोय. या अडचणींचा सामना करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नदीजोड प्रकल्पांना गती देणार आहे. गोंदिया जिल्ह्यातील अतिदुर्गम असलेल्या सालेकसा तालुक्याची लाईफलाईन समजला जाणारा आमगाव सालेकसा राज्यमार्ग पूर्णपणे कचाट्यात पडला आहे. तर त्यातच या महामार्गावर असलेली वाघ नदीवरील पूल कालबाह्य झाला आहे. पुलावरील कंपन धोक्याची घंटा वाजवित आहे. त्यामुळे या राज्यमार्गावर आता असलेला पूल जीर्ण झाला असल्याने या पुलावरून जड वाहतूक केल्यामुळे याचा फटका एस टी बस सेवेला सुद्धा बसला असल्याने अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून विद्यार्थ्यांना वेळेवर शाळेत पोहोचणे कठीण झाल्याने खासगी वाहनांचा आसरा घ्यावा लागत आहे.
मतदानावर डोळा ठेवून लोकानुनय करणाऱ्या लाडक्या बहीणसारख्या योजनेसाठी सरकारकडे पैसा आहे, मात्र घामाचे दाम करणाऱ्या शेतकऱ्यांना द्यायला सरकारकडे पैसे नाही, ही अत्यंत संतापजनक बाब आहे, असे अजित नवले यांनी सांगितलं आहे. प्रत्येक गोष्टीवर आंदोलन करावं लागणं हे दुर्दैवाने शेतकऱ्यांचं प्रारब्ध बनलं आहे. सरकारने पुन्हा एकदा मान्य केलेले अनुदान प्राप्त करून घेण्यासाठी शेतकऱ्यांवर आंदोलनाची वेळ आणू नये व तत्काळ पाच रुपये अनुदान द्यावे, अशी मागणी अजित नवले यांनी केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. धुळे शहरासह जिल्ह्याभरात घरफोडी, चोरी, रस्ता लूट, वाहन चोरी आदी घटनांमधील चोरीस गेलेला तब्बल एकोणऐंशी लाख अकरा हजार आठशे त्रेपन्न रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत एकशे सहा फिर्यादींना परत देण्यात आला. धुळे जिल्हा पोलीस मुख्यालयात मुद्देमाल हस्तांतरण धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या हस्ते मुद्देमाल हस्तांतरण करण्यात आला. विशेष पोलीस महानिरीक्षक यांचे निर्देश तसेच नाशिक परिक्षेत्र विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय केराडे यांच्या आदेशाने हा हस्तांतरण सोहळा पार पडला. यावेळी प्रत्येक पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या प्रत्येक गुन्ह्याची पडताळणी करून तसेच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून फिर्यादींना त्यांचा मुद्देमाल परत करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिकच्या नांदगाव दौऱ्यावर येत असून आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नाने नांदगावमध्ये उभारण्यात येत असलेल्या आशिया खंडातील सर्वात मोठ्या शिवसृष्टीमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण पार पडणार आहे. नांदगावच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने जय्यत तयारीही करण्यात आली आहे. मुंबईत महसूल गुप्तवार्ता विभागाने केलेल्या कारवाईत मोठे गबाळ मिळाले. या कारवाईत सतरा कोटीचे सोने जप्त करण्यात आले. मोठ्या शिताफीने ही कारवाई करण्यात आली, त्यामुळे एकच खळबळ उडाली. सोन्याची तस्करी उघड झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्रकरणात आतापर्यंत दोन महिला आणि एक त्याचा साथीदार याला अटक करण्यात आली आहे. आरोपी विरुद्ध सीमा शुल्क कायदा एकोणीसशे बासष्टच्या तरतुदी अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. पुण्यातील पोर्शे कार अपघाताची पुनरावृत्ती राज्यात झाली आहे. मुंबईत पुन्हा एकदा हिट अँड रनची घटना उघडकीस आली असून एका अल्पवयीन मुलाने भरधाव वेगाने एस यू व्ही चालवत एकाला चिरडले. दुर्दैवाने तरुणाचा मृत्यू झाला. मात्र हा अपघात झाल्यानंतर कार चालक तेथून फरार झाला. अखेर पोलिसांनी त्याचा कसून शोध घेत त्याला अटक केली असून या प्रकरणी आणखी दोघांनीही ताब्यात घेण्यात आले आहे. अपघातावेळी ते दोघे जण आरोपीसह कारमध्येच होते अशी माहिती समोर आली आहे. मुंबईतील गोरेगाव परिसरात हा अपघात झाला. गेल्या काही दिवसापासून राज्यात चांगलाच पाऊस होत आहे. बहुतांश जिल्ह्यात चांगला पाऊस झाला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. आजही पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर संपूर्ण विदर्भात तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना देखील पावसाचा इशारा दिला आहे. आज या भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे या पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.